जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या शनिमांडळ, तिलाली, तलवाडे, इंद्रहटी या गावातील शिवसैनिकांनी भाजपात पक्ष प्रवेश केला आहे. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश केला आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना धक्का देत शिंदे गटाचे असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपा पक्ष प्रवेश केला असून निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाला धक्का बसल्याने भाजपाला याचा फायदा होणार आहे. नंदुरबार तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या शनिमांडळ, तिलाली, तलवाडे, इंद्रहटी या गावातील असंख्य शिवसैनिकांनी भाजपाचे कमळ हाती घेतले असून भाजपाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश केला. निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना धक्का देत रघुवंशी यांच्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी भाजपा पक्ष प्रवेश केला आणि येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजपाला याचा मोठा फायदा होणार आहे, तर रघुवंशींना मोठा धक्का बसला आहे. जवळपास 4 ते 5 गावाचे 70% कार्यकर्ते यांनी भाजपात पक्ष प्रवेश केला असल्याने निवडणुकीत याचा मोठा फायदा भाजपाचे डॉक्टर गावित परिवाराला फायदा होणार आहे. येणाऱ्या काळात आणखीन मोठ्या संख्येने कार्यकर्ते भाजपात येतील असा विश्वास आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी व्यक्त केला. जिल्ह्याचा विकास डॉक्टर गावित परिवार करत असल्याने अनेक पक्षाचे कार्यकर्ते गावित परिवारावर विश्वास ठेवून भाजपात येत असल्याने येणाऱ्या सर्व निवडणुकीत या कार्यकर्त्यांमुळे भाजपला मोठा यश येणार असल्याचा विश्वास माजी मंत्री त्याचा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी व्यक्त केला. या पक्षप्रवेशाला आमदार विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया गावित, त्यासोबत भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जिल्हा परिषद, पंचायत समित्या, त्याचबरोबर नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका आज उद्या या 2-3 दिवसामध्ये जाहीर होणार आहेत. त्या अनुषंगानं वेगवेगळ्या पार्टीचे लोक, काँग्रेसचे असतील, शिवसेनेचे असतील, मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये प्रवेश करू लागले. सर्वसाधारण आपण बघितलं असेल तर भाजप या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने काम करते आहे, विकासाचे प्रश्न सुटतायत, ते बघून लोकांना वाटू लागलं की या ठिकाणी गावित साहेब किंवा त्यांच्याबरोबर असलेले सहकारी हेच या जिल्ह्याचा विकास करू शकतात. बाकीच्यांनी आतापर्यंत विकासाच्या गप्पा मारल्या पण विकास करू शकलं नाही. आपण हेही बघितलं की 7-7 वेळा निवडून दिलेला आमदार नंतर मंत्री झाला, त्याने या जिल्ह्याला एक नया पैसा देऊ शकला नाही.
आणि त्याच्या अगोदर मी मंत्री असतो तर आम्ही या ठिकाणी विकास करू शकलो असतो. मंत्री झाल्यानंतर सुद्धा विकास करता आला नाही, म्हणून लोकांना आता वाटू लागलंय की गावित साहेब आणि त्यांचे सहकारी आहे हेच एक या जिल्ह्याच्या विकासाचं किरण दिसत आहे आणि त्या अनुषंगानं लोक मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश करतायत. आज जवळजवळ 4 ते 5 गावातील 100% नाही पण 70-75% लोकांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचप्रमाणे काल आम्ही अक्कलकुवा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी अक्कलकुवा आणि त्याच्या परिसरातले 6 गावातले कार्यकर्ते, सरपंच, मग ते शिवसेनेचे, काँग्रेसचे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही जेव्हा जेव्हा त्या अक्कलकुव्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये जातो तिथे कार्यक्रम करत असताना अक्कलकुव्यामधले काँग्रेस आणि शिवसेनेचे आणि धडगावमध्ये पण ह्याच दोन्ही पक्षाचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये प्रवेश करतायत. एकंदरीत या जिल्ह्याचे चित्र भाजपच्या बरोबर मोठ्या प्रमाणात उभं राहिलेलं आपल्याला दिसत आहे. अजून सुद्धा इलेक्शन आज उद्या डिक्लेअर झाल्यानंतर निश्चितपणानं भाजपामध्ये इनफ्लो अजून सुरू राहील. शहरातले काही लोक भाजपमध्ये येत आहेत. अशा पद्धतीने शिवसेनेवरचा विश्वास असेल किंवा काँग्रेसवरचा विश्वास असेल किंवा इतर पक्षांचा विश्वास असेल, हा त्यांच्यामध्ये त्या लोकांबद्दलचा विश्वास राहिलेला नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या पक्षातील लोक भाजप पक्षामध्ये प्रवेश करताय. निश्चितपणानं या जिल्ह्यातील ज्या ज्या निवडणुका होत आहेत त्या सर्व निवडणुका भाजप मताधिक्याने विजयी होईल असा मला विश्वास आहे. 2-3 महिन्यापूर्वी सुद्धा मी सांगितलं होतं, या ठिकाणी आम्ही नेतृत्वाला सांगितलं होतं की आमच्या जिल्ह्यामध्ये युती होणार नाही, कारण की ज्या पद्धतीने या ठिकाणी शिवसेनेच्या लोकांनी भाजपाच्या विरोधामध्ये लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये काम केलं असल्यामुळे अशा पद्धतीने आम्ही मदत करू असं आपल्या बैठकीमध्ये सांगितलं असताना असं करत असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर युती करणार नाही असं आम्ही वरिष्ठांना सांगितलं होतं. आमच्या नेतृत्वाने आम्हाला सांगितलं आहे की ज्याला ज्याला युती जमत असेल त्याने युती करा, त्यांची युती जमणार नसेल त्याने त्यांच्या जिल्हा स्तरावर निर्णय घ्या. त्या पद्धतीने मी नंदुरबार माझ्या मतदारसंघामध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये आणि नंदुरबार तालुक्यातील जो नवापूरचा भाग येतो त्या याच्यामध्ये आम्ही युती करणार नाही असं स्पष्टपणानं आम्ही सांगितलं आहे. त्याच्यामुळे आम्ही कुठलीही युती करणार नाही.